नमस्कार, आपण ऐकत आहात सालेकसा तालुक्यातील एक महत्त्वाची राजकीय घडामोड. भारतीय जनता पक्षाच्या सालेकसा तालुका मंडळच्या वतीने एक भव्य आणि उत्साहवर्धक बैठक नुकतीच स्फूर्ती पब्लिक स्कूल सालेकसा येथे पार पडली. या बैठकीत भाजपच्या विविध सेलचे पदाधिकारी नियुक्त करण्यात आले आणि त्यामुळे संपूर्ण तालुका पक्ष संघटन अधिक बळकट होण्याची दिशा निश्चित झाली आहे. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणेमध्ये भाजप जिल्हा अध्यक्ष सीताताई राहंगडाले, आमदार संजय पुराम, माजी आमदार भेरसिंग भाऊ नागपुरे आणि माजी महिला बालकल्याण सभापती सौ सविताताई संजय पुराम यांचा समावेश होता. यावेळी विविध सेलचे जसे की महिला आघाडी, युवा मोर्चा, ओबीसी मोर्चा, अनुसूचित जाती जमाती मोर्चा, किसान मोर्चा, व्यापारी सेल आणि सोशल मीडिया सेल यांचे पदाधिकारी नेमले गेले. या नियुक्तीमुळे पक्षाचे कार्य अधिक सुसूत्र आणि प्रभावी होईल असा विश्वास यावेळी वक्त्यांनी व्यक्त केला. तालुका अध्यक्ष देवरामभाऊ चुटे यांनी सांगितले की नवीन पदाधिकाऱ्यांनी संघटन आणि जनसेवा प्रामाणिक कार्य या तत्वावर चालत पक्षाचे बळ वाढवावे. या बैठकीला मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली. नव्याने नियुक्त पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ व नियुक्तीपत्र देऊन स्वागत करण्यात आले. तसेच वक्त्यांनी केंद्र व राज्य सरकारच्या योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका अध्यक्ष यांनी केले तर आभार प्रदर्शन महामंत्री यांनी केले. संपूर्ण सालेकसा तालुक्यात भाजप संघटन अधिक गतिमान होत आहे आणि हाच या बैठकीचा मुख्य उद्देश होता.
नमस्कार, मी देवराम मोतीरामजी तुटे, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, तालुका सालेकसा. आज सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण यांच्या सूचनेनुसार आमच्या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष माननीय सौ सीताताई राहंगडाले यांच्या आदेशानुसार आमगाव देवरी विधानसभाचे सन्माननीय आमचे नेते आमदार श्री संजयजी पुराम, आमचे मार्गदर्शक, आमचे नेते गोंदिया भंडारा जिल्ह्याचे समन्वयक संघटन मंत्री श्री वीरेंद्रजी अंजनकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज भारतीय जनता पार्टी तालुका कार्यकारिणी सोबतच विविध मोर्चा, विविध आघाडी म्हणजे भारतीय जनता युवा मोर्चा, महिला मोर्चा, किसान आघाडी, सहकार आघाडी, अल्पसंख्याक आघाडी, ओबीसी मोर्चा, आदिवासी आघाडी, दलित आघाडी, कामगार आघाडी सोबत जिल्हा परिषद प्रमुख, I T cell, social media, विद्यार्थी आघाडी असे सर्व आघाड्यांचा या ठिकाणी आम्ही विस्तार केलेला आहे आणि त्याचा विस्तार करून हे आज त्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित आमच्या जिल्ह्याच्या सन्मान्य जिल्हाध्यक्ष सौ सीताताई राहंगडाले, आमचे नेते आमदार संजयजी पुराम, आमचे नेते माजी आमदार श्री भेरसिंगजी नागपुरे साहेब, महिला व बालकल्याणच्या सभापती सौ सविताताई पुराम, प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे माजी तालुक्याचे अध्यक्ष, माजी महामंत्री, सर्व वरिष्ठ पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि सर्व आघाड्यांचे या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित आहेत आणि त्यांच्या सर्वांच्या सहमतीने, सर्वांच्या उपस्थितीत ही आजची यादी आम्ही प्रकाशित केलेला आहोत.
बातमीकरता सत्य को जानो न्यूज संपादक Naresh Bopche.